श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा योग सर्व कार्यात शुभ समजला जातो. या गुरुपुष्यामृत योगावर सोने चांदी मौल्यवान वस्तू खरेदी केला असता वृद्धी होते असं म्हटलं जातं. मात्र हा जरी शुभ योग असेल तरी देखील या दिवशी विवाह मात्र होत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र हे विवाहास वर्ज्य मानले जाते. या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती व्हावी, आपले कोणतेही काम करायला जावं त्यामध्ये आपली प्रगती व्हावी, यासाठी या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अनेक उपाय अनेक सेवा केल्या जातात. देवी लक्ष्मी मातेची विशेष सेवा केली जाते, पूजा केली जाते. असं म्हणतात की या दिवशी जर देवी लक्ष्मी मातेची विशेष जर सेवा केली, पूजा केली तर देवी लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्यावरती देवी लक्ष्मी मातेची कृपादृष्टी राहावी, तिच्या कृपेने आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, यासाठी एक उपाय पाहणार आहोत. हा उपाय केल्यानं आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी टिकून राहणार आहे, आपल्या कुटुंबाची भरभराट होणार आहे. आता हा उपाय म्हणजेच आपल्याला मी सांगणार आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला एक मुठभर धने ठेवायचे आहेत. हे धने जे आहेत तर हे धने लक्ष्मी स्वरूप आहेत. तुम्ही जर या धन्यांचा जर उपाय केला तर लक्ष्मी माता तुमच्यावर सदैव प्रसन्न राहणार आहेत. आता हे धने कुठे ठेवायचे आहेत, कसे ठेवायचे आहेत, कसा उपाय करायचा आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपण हा जो आज उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय अगदी श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. तर आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत यासाठी आपल्याला लागणार आहेत एक वाटीभर धने आणि हे वाटीभर धने तुम्ही या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीच खरेदी करून आपल्या घरी आणायचे आहेत. आणि आज पण हा जो उपाय पाहणार आहोत तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला केला तरी देखील चालेल. परंतु या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्या घराची साफसफाई करायची आहे आणि हळद आणि खडे मीठ टाकून आपल्या घरातील फरशी पुसायची आहे. संपूर्ण घरामध्ये आंब्याच्या पानानं आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आपल्याला या दिवशी हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. आपण स्नान करत असताना म्हणजेच घरातील सर्व व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गंगाजल टाकायचं आहे आणि या पाण्यानं स्नान करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही जर सेवा केली, उपाय केला तर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे.
त्याचबरोबर तुम्हाला घरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आता पूजा करत असताना आपल्याला देवी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची पाटावर किंवा चौरंगावरती पूजा करायची आहे. जर तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर शक्य नसेल तरी देवघरात केली तरी चालेल. पाटावर जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र खाली अंथरायचं आहे, म्हणजेच पाटावरती, आणि त्यावरती आपल्याला यांची स्थापना करायची आहे. स्थापना केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्याला पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाची मिठाई, नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करत असताना यावर आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्याला लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, फळे, मिठाई, नैवेद्य अर्पण करायचं आहे. अगदी विधिवत मनापासून यांची पूजा करायची आहे. आता तुम्ही हे जे धने आणलेले असतील तर तुम्ही हे धने जर सकाळी आणले असतील तर तुम्ही याचा सकाळी उपाय करायचा आहे किंवा संध्याकाळी केला तरी देखील चालेल. आता सकाळी उपाय करत असताना आपली ही देवपूजा झाल्यानंतर भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मींची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला हे जे धने आहेत, एक वाटीभर धने, तर ते धने आपल्याला या माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायचे आहेत. त्यानंतर या धन्यावरती आपल्याला 1 रुपयाची 2 नाणी ठेवायची आहेत, 4 लवंगा ठेवायच्या आहेत, लवंगाच्या जोड्या ठेवायच्या आहेत आणि एक आपल्याला वाटी किंवा एक प्लेट घ्यायची आहे आणि एक प्लेटमध्ये आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदा या लाल पिवळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि या अक्षदावरती ही वाटी आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे जे धने घेतलेले आहेत तर त्या धन्याला आपल्याला आसन करायचं आहे आणि आसनावरती म्हणजेच या तांदळावरती अक्षदांवरती आपल्याला ही वाटी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या धन्यांची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, आपल्याला धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर हे जे धन्याची वाटी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, ही उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जरी तुम्हाला पठण होत नसेल तरी तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल. त्यानंतर याची आपल्याला फलश्रुती देखील म्हणायची आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचा बीजमंत्र म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. हा जप करत असताना तुम्ही जपमाळेने करू शकता, बोटावर मोजून करू शकता किंवा एखादं कडधान्य घेऊन या कडधान्याने देखील म्हणजे मोजून करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीचा बीजमंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि हे जे धने आहेत तर हे धने आणि 1 रुपयाची ही नाणी या लवंगा आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे आणि त्यानंतर ही धन्याची वाटी आपण याच ठिकाणी ठेवून द्यायची आहे. आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, समस्या असेल, मग तुमच्या कुटुंबाविषयी असेल, परिवाराविषयी असेल, तुमच्या घरातील वादविवाद जर होत असतील किंवा तुमच्या मुलाबाळांविषयी असेल, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये जर काही अडचणी असतील तर ते काही जे काही असेल ते तुमच्या मनामधलं सर्व माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंजवळ बोलून दाखवायचे आहे. अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे आणि ही मी जी सेवा करत आहे तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू यांच्याजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरी देखील चालेल, परंतु कणकेचा किंवा मातीचा जर दिवा केला तर अतिशय उत्तम होईल. तर या दिव्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे.
जोडवात घालायची आहे. जर तुमच्याकडं कलाव्याची वात असेल तर तुम्ही ती कलाव्याची वात घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि पिवळी मोहरी असते तर ती पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि आपण जे हे धने ठेवलेले आहेत एका वाटीमध्ये तर त्यातील थोडेसे धने, अगदी 4 ते 5 धने म्हणजे चिमूटभर धने आपल्याला या दिव्यामध्ये देखील टाकायचे आहेत. आणि असा हा दिवा जो प्रज्वलित केलेला आहे तर हा दिवा आपल्याला अखंड दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे, विझू द्यायचा नाही याची काळजी विशेष घ्यायची आहे. त्यानंतर तुळशी मातेची सेवा करायची आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत. तुळशी मातेजवळ आपल्याला या दिवशी पानाचा विडा ठेवायचा आहे. तुळशी मातेला जल अर्पण करत असताना या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर दूध घालायचं आहे आणि त्याबरोबर चिमूटभर हळद घालायची आहे आणि काळे तीळ घालायचे आहेत आणि असे हे जल आपल्याला या दिवशी तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. तुम्ही जर मनापासून भगवान श्री हरी विष्णूंची जर सेवा केली तर माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होते, कारण भगवान श्री हरी विष्णू ज्या ठिकाणी तर त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा वास हा नेहमी असतोच. त्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची अगदी विधिवत आणि मनापासून सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्या जवळपास असणाऱ्या गोशाळेत जाऊन तेथे देखील आपल्याला गोमातेची सेवा करायची आहे. गोमातेला आपल्याला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, मुठभर चण्याची डाळ, त्याचबरोबर एक चपाती अवश्य खाऊ घालायची आहे. आपल्या जवळपास जर पिंपळाचं झाड असेल तर तिथं देखील जाऊन पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा तिथं लावायचा आहे आणि तो दिवा लावत असताना यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, 2 लवंग घालायचे आहेत आणि अशा प्रकारे आपली ही सेवा दिवसभर करायची आहे. जर माता लक्ष्मीचं मंदिर जवळपास असेल तर तिथं जाऊन देखील माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आता ही सेवा झाल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवांची पुन्हा पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, पूजा करायची आहे. भगवान श्री विष्णू माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः श्री माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे बीजमंत्र त्याचा आपल्याला पठण करायचं आहे. जास्तीत जास्त वेळा आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला जर शक्य असेल तर श्री महालक्ष्मी अष्टकम आणि श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल. तुळशी मातेजवळ आपल्याला या वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे इथं देखील आपल्याला कणकेचा किंवा मातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, शक्य असेल तर, नाहीतर तुम्ही कोणत्याही धातूचा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे चिमूटभर हळद, मोहरी, त्याचबरोबर लवंगा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला इथं पुन्हा एकदा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अशा प्रकारे ही सेवा झाल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर जाळायचा आहे. हा भीमसेनी कापूर जाळत असताना 5 ते 6 वड्या आपल्याला भीमसेनी कापराच्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला 2 तमालपत्राची पानं घालायची आहेत आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर जाण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी, लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी या 2 वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे, जेणेकरून या भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होईल आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवस येतोय हा शुक्रवार. हा शुक्रवार लक्ष्मी मातेला समर्पित वार आहे. या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि हे जे धने ठेवलेले आहेत तर हे धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे धने घेऊन आपल्याला याचे 3 पोटल्या बनवायच्या आहेत. म्हणजे एक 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 मूठ अशा 3 पोटल्या करायच्या आहेत आणि थोडेसे धने आपल्याला याच्यातील बाजूला ठेवायचे आहेत. तर ह्या ज्या 3 पोटल्या केलेल्या आहेत तर ते आपण जे 2 रुपयाचे म्हणजे एक एक रुपयाचे 2 नाणे आणि 2 लवंगाच्या जोड्या ठेवलेल्या आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि 2 पोटल्यामध्ये आपण जे एक एक रुपयाची नाणी ठेवलेली होती तर ती 2 नाणी या 2 पोटल्यामध्ये ठेवायची आहेत. एका पोटलीमध्ये ठेवली नाही तरी देखील चालतील. आणि त्यानंतर ज्या लवंगाच्या आपण जुड्या ठेवलेल्या आहेत म्हणजे 4 लवंगा ठेवलेल्या आहेत तर त्यातील एक एक लवंग आपल्याला या 2 पोटलीमध्ये ठेवायचे आहे. एका पोटलीमध्ये आपण काहीही ठेवलं नाही तरी देखील चालेल. आणि याच्यावरती आपल्याला एक चमच्याभर हळद, या 3 ज्या पोटल्या केलेल्या आहेत तर त्यावरती प्रत्येकावरती एक एक चमचा किंवा एक चिमूटभर आपल्याला हळद ठेवायची आहे. आणि त्यानंतर या पोटल्या आपल्याला बांधायच्या आहेत. आणि पुन्हा एकदा माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची आहे की ही सेवा मी माझ्या घराच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी, माझ्या घरातील सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी केलेली आहे. तर ही सेवा पूर्ण होऊ दे, माझ्या घराची कुटुंबाची भरभराट होऊ दे, प्रगती होऊ दे. जे काही मनामध्ये असेल तर ते सर्व काही इथं बोलायचं आहे आणि ही सेवा करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला या ज्या पोटल्या केलेल्या आहेत 3, तर यातील एक जी पोटली आहे ज्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि एक लवंग आहे तर ती पोटली आपल्या ज्या ठिकाणी आपला धंदा असेल, व्यवसाय असेल, ज्या ठिकाणी आपण गल्ला असेल पैशाचा तर त्या ठिकाणी ही लक्ष्मी स्वरूप पोटली आपल्याला ठेवून द्यायची आहे. दुसरी जी पोटली आहे ज्याच्यामध्ये 1 रुपयाचा नाणं आहे, सुपारी आहे, 1 रुपयाचा नाणं आहे, एक लवंग आहे, तर ती पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. आणि जी तिसरी पोटली आहे ज्यामध्ये आपण काहीही ठेवलेलं नाही, फक्त हळद आणि एक धने ठेवलेले आहेत मुठभर, तर ती पोटली आपल्या घरातील जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या तिथं आपल्याला बांधायचे आहे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होईल. आणि त्यासाठी आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणाहून धन येतं, घरामध्ये आपल्या पैसा अडका येतो, तर त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली तिसरी बांधायची आहे. त्यानंतर ज्या 2 लवंग आपल्याला उरलेल्या आहेत तर या 2 लवंगा आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर दुसरी जी लवंग आहे तर ती लवंग तुमच्या घरातील कोणत्या स्त्रीच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा आपल्या मुलांजवळ आपल्याला ठेवून द्यायची आहे. आणि अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपण ही जी पोटली ठेवलेली आहे तर त्याची आपण दररोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्या देवघरातील देवांची पूजा करत असताना आपल्याला यांची देखील पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण थोडेसे धने जे बाजूला काढून ठेवलेले होते तर ते धने आपल्या स्वयंपाकघरात आपण जेवणासाठी जे वस्तू वापरत असो, म्हणजेच कडधान्य वापरत असो किंवा मसाल्याच्या डब्यामधील पदार्थ वापरत असो, तर त्यामध्ये आपल्याला सर्वांमध्ये अगदी थोडे थोडे 4-4 दाणे या धान्याचे आपल्याला टाकायचे, जेणेकरून आपल्या घरे लक्ष्मी मातेच्या कृपेने धनधान्याने भरून राहील. त्याचबरोबर आपला जो तांदळाचा डब्बा आहे तर ज्या अक्षदा आपण घेतलेल्या होत्या तर आसनासाठी, तर त्या अक्षदा देखील आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. थोड्याशा अक्षदा तुम्ही देवघरामध्ये ठेवल्या आणि दररोज देवपूजा करताना ह्या अक्षदा देवांना व्हायला तरी देखील चालतील. अशा प्रकारे आपण ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे आणि दररोज आपण अगदी मनापासून आणि श्रद्धेने लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे, भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे, त्यांची कृपा आपल्यावर राहावी यासाठी प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तर त्याचं आपल्याला इच्छित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी यातील थोडेसे चिमूटभर धने आपण भीमसेनी कापरासोबत जाळायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होईल आणि आपल्या घरावरती लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद सदैव राहील. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होईल, सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये नांदेल. तर अशासाठीच आपल्याला अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर तुमच्या काही समस्या असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.